तुला शेट असतील ना तर पाया पराला ना फोटो करायला त्यांचा.
म्हणजे भेदभाव.
देवाला फुलाचा मान नाही असणार पाहिजे, असंच काही नाही.
हा हा, मग आणि मोठी वाटी होती ती आईच्या याजवळ.
आईशी पिशवी उरवली म्हणजे हलका गिरी आहे ती. ना माझी मोठी वाटी होती ती बोलते आधी हिची हा हिची ज्या बोलते हिला पुरं केली ऐसा.
ऐसा विषय.
देणगी टाका पहिले. आजची टाका.
नुसती नुसती देणगी
खणाची भरा देणगी. नुसती 500 रुपये द्या मग लवकर फोटो.
त्याच्यासोबत तर पहिल्यांदा आलीस ना? काम बारीक होतो तो आणलेलाच म्हणा. नाही ना, नाही आठवण. पोचलो आईच्या दर्शनाला मम्मी सोबत. First time, first time. बारीक असताना नव्हतं आणलं मम्मीने म्हणा, आता पहिल्यांदा घेऊन आली. हा हा, क्रेझी.
माई माऊली गो तुझी सावली गो.
दर्शन करता वेळेस जी ट्रीटमेंट आहे ना पब्लिकला लय खराब. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं brand Sohan Naik blog. Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड ब्लॉग मध्ये. Good morning. आणि काय वातावरण झालंय अशी. काल आम्ही संध्याकाळी आलो तेव्हा काही दिसत नव्हता, आणि ज्या आता समोर दिसतंय, आजूबाजूला दिसतंय, बघून एडीच झाली ना सगळी. म्हणजे आवरा भारी वातावरण झालंय. चारे बाजूशी डोंगरात आणि डोंगरांच्या मध्ये आपला दोस्ती फार्म हाऊस. आई शपथ भाऊ, युरी टाकली. सकाळूच आता उठलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, आता चाय वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर पूलमध्ये जाऊ. पण आता हलका पाऊस आला आणि आजूबाजूला तुम्ही सगळा एरिया बघा. हा समोर आहे ना लोहगड फोर्ट आहे, यो बहुतेक विसापूर आहे. समोरच तुम्हाला दिसत असेल भाजे लेणी आणि समोर भाजे वॉटरफॉल आहे इथंशी. आता चाय वगैरे घेऊ, त्यानंतर जाऊ पूलमध्ये. भाऊ पहिलंच पूलमध्ये जाऊन आलं. सकाळच्या लवकर उठलो का तुम्ही?
लवकर उठलो, 6 वाजता.
6 वाजता उठून काय वातावरण होत आहे अशी?
एकदम मस्त, एकदम क्लायमेट एकदम धुका वगैरे पडलेला.
धुका पक्का धुका पडलेला ना, आता पण वाढला धुका. आता समोर येऊ आम्हाला पूर्ण गड दिसत होता, आता धुका वाढला तर काही दिसत नाही बघा. अरे वा, ऑलिम्पिक चॅम्पियन. बाबा बरं, तू एकटीच पावायला लागली. कडक, एक नंबर. आज पाहू ना, पक्की पाहू. तिने टाकली उडी. अरे ये बाबा, चला चला चला, टाक टाक टाक. आईला आईला ए इबा ऐक ना,
ए, इकडे बघ.
किती पाच.
आम्ही घाबरलो का आम्ही लगेच.
परफेक्ट. आता एकविरेला जावत आहे मला, पण त्याच्या आधी ह्यो पाऊस बघा नजारा. ओ हो, सगळी स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करतो. रेडी वगैरे झालो, फ्रेश झालो, पाहू बिहून नाही ब्लॉग लावलाय, ब्लॉग बघूया बरं. तेच ब्लॉग टाकला मी नी, काल रात्री एडिट केला पूर्ण आणि अपलोड विपलोड केला आणि सकाळी आज 11 वाजता टाकला. फायनली सगळी रेडी वगैरे झाले आणि जावाला निघलो एकवीरा आईच्या दर्शनाला. सगळी रेडी झाली ना आणि आमच्या पोरी मस्त ड्रेस घातलाय. अरे वा, क्यूट. आणि आमची स्टिच बाय स्मिताची मुलगी सुंदर असा ड्रेस घालून रागवली आहे नेहमीप्रमाणे. चला आता मस्त फोटो वगैरे काढू सगळ्यांचे. काय फोटो काढूया, सगळ्यांचा फोटो काढू. आणि त्या कौशी थांबली फोटो काढायला. बाय बाय दोस्ती फार्म. आणि आता निघू आम्ही एकविरेला. सगळी रेडी झाली, इको मध्ये बसली. आता सगळ्यांचा एक फोटो घेऊ. निघालो आहोत वाटचा मोरया.
बोला गणपती बाप्पा.
वाट चालली चालली, ती कशी नाचायला जातं दे धक्कामध्ये, तेच ड्रेस घातल्या दोघी दे धक्कावाले ना. <laughs> नशीब आहे का नाही आपल्या गोड?
तू असलं.
तुम्ही आहे काय? चला मग बरणी बोलवू म्हणजे वाट चालली चालली.
लेबलची गॉगल पण लावली.
गॉगल.
दिसलीस का ते?
एक नंबर अशी मजा केली आम्ही फार्म हाऊसला. आणि आता चाललो कारल्याचे डोंगराव, पाण्याचा वाहतय झरा, उडगो आई माझे ऋती. असली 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 असली.
काय तिच्यावर?
पहिला आम्ही वॉटरफॉल बघूया. बाजे वॉटरफॉल आहे ना जवळ तो. ए नासू
असा बाप्पा कर ना, असा बाप्पा कर, बाप्पा.
नुसतं बाप्पा बाप्पा काय रे तुम्ही बाप्पा. आता आम्ही आलो या बाजे वॉटरफॉलला. मंगळवार आहे तरी आवरी गर्दी आहे बाबा बाबा. भुशी डॅम बंद आहे म्हणून बोलतो यो चालू आहे असं हे लोकल सांगत होतं काल. धबधबा भारी आहे बट गर्दी मंगळवारीच आवरी आहे. शनिवार रविवारला बाबा बाबा फुल गर्दी असेल आहे. यो चालू आहे का?
भुशी डॅमला दोघ जण गमावलं ना.
हा हा.
इथं पण त्या काल वाटतं एक जण पडला वर्षी.
अच्छा, म्हणजे धबधब्या.
मग आता तो पण बॅन करणार वाटतं पब्लिकला.
अच्छा, म्हणजे यो पण बंद करणार आता. अच्छा, धबधब्या वाल्या योच सीन आहे रे, म्हणून म्हणा लांबशी बघायलाच आवडतं, कारण तर एकदम जवळ जाऊन काही घटना व्हावेपेक्षा लांबशीच बघलेला बरा.
तर अशी पब्लिक.
एकदम पण जवळ गेलेला नाही बरं. वर्षी काय आला काय आला ती भीती मनान सतत असतं.
आलो आलो. पहिल्यांदा मम्मी मी सगळे आम्ही एकत्र एकविरेला आलो, सगळी एकत्र ना पहिल्यांदा आलो. एकविरेला आल्यावर एनर्जीच वेगळी आहे रे, भारी वाटतंय. हवाई पब्लिक आयूच एकविरेला. मंगळवार आहे, आईचा वार आहे, पब्लिक आहे, बँड बिंड वाजतात, त्याला नाचू. पायथा मंदिरला दर्शन करू आणि त्यानंतर जाऊ वरती चढायला.
आई माऊली गो माझी माऊली गो माझे कारल्याचे एकवीराय गो.
कणाला पैसे पाहिजे?
किंडर घेऊन दे.
किंडर जॉय का घेऊ?
खायला.
का जेवण नाही जेवत का तू? का घरातले देत नाही जेवण तुला? नाही देत ना?
नाही.
चल मग चल, तिथे भजी घे आणि ते शेटचं नाव सांग.
चला ना तुम्ही.
मी कशाला येऊ यार, नको.
किंडर जाई घेऊन, किंडर जाई.
किंडर जॉय, हा किंडर जॉय कितीला आहे? 50. माझी हजेरी 45 रुपये आहे, 45 रुपये हजेरी आहे माझी.
दोघांना 100 रुपये जातील.
100 रुपये नाही ना माझ्याकडे.
एक काम करा, एक काम करा, काय नको.
पण का, पण का, का, कशासाठी, कशासाठी, का नाही?
खायला, खायला. पाहिजे ना.
पण का कोणी सवय लावली तुम्हाला मागायची?
हे असले किंडर असं आहे, असं आहे.
सवय कोणी लावली मागायची तुम्हाला?
किंडर जॉय किंडर जॉय
पण मागायची सवय कोणी लावली? घरातले मम्मी पप्पा तुम्हाला काय?
ह्याची मम्मी, ह्याची मम्मी बी लावली मागायला, ते पडदे नुसते.
हा अरे असं नाही करायचं, जा शाळेत वगैरे जा, हे गोष्टी नका करू. तुम्हाला खायला पाहिजे असेल तर दुसरा काहीतरी काम.
पडदे ना 50 टाकते त्याच्यामध्ये.
हा चला चला चला. पायथा मंदिरला दर्शन केलं आणि वरती चढायला सुरुवात केली. आता सगळी चाललो असते असते चालत. गोष्ट एक नंबर केली. हा मी आपण या वाचून बोलाचू मित्रांना का बरं असं नाही पाहिजे. लोणावळ्याला फिरायला येतात आणि ते कपडे घालून आईच्या मंदिरात नाही आलं पाहिजे. ही गोष्ट एकच नंबर केली. या सगळं बंद केला कारण तर ट्रेडिशनल जागा आपली पवित्र जागा आहे, तर अशी आपल्याला समजलं पाहिजे आपण काय कपडे घालतून कसा काय येतून. बा मला असू बघा हे नाचू, चला आई माऊलीचा उदो उदो. गाईच त्या समोर ढग बघा, हे कसलं भारी आलं. ओहो क्रेझी. मम्मी दमलेली आहे गाईच. नाही दमली नक्की तोंड. अच्छा. चला आज वातावरण लय भारी आहे, सगळे करशी दुखात आणि थंडगार, पाऊस पण नाही.
मान तुला यो सारी चोलीचा, मान तुझा यो कोंबऱ्यान बकऱ्याचा, मान तुला गो देऊन दवण्याचा खान.
ऋत्वी जिंकली, सगळ्यां पहिली ऋत्वी चढली, जिंकली. आई शपथ कशी काय. फायनली पोचलो आम्ही. लय वर्षांना आलीस का? चला दर्शनाला जाऊ, चला गर्दी नाही बोलतो, पटकन दर्शन होईल.
येऊन भक्त ये कारले डोंगराला, माझे एकवीरा आईचे दरबारा.
दर्शनाला चाललो आता.
आई पावली गो माझी पावली गो, सारे भक्तांचे हाकेला धावली गो. आई माऊली गो माझी माऊली गो, माझे कारल्याचे एकवीरा गो.
पुरे वर्षानं आलीस, कैसं वाटतंय? हा? किती वर्ष झाले असते आले ना?
2-3 वर्ष झाली.
मम्मी 2 वर्ष आधी आलेली मावशी सोबत, माझ्यासोबत तर पहिल्यांदा आलीस ना? काम बारीक होतो तो आणलेलास म्हणा. नाही ना? नाही आठवण. पण चला आता पोचलो आईच्या दर्शनाला मम्मी सोबत. फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम. बारीक असताना नव्हतं आणलं मम्मीने म्हणा, आता पहिल्यांदा घेऊन आली. आहा, क्रेझी.
माई माऊली गो तुझी सावली गो, सारे भक्तांचे पाठीशी हाय गो. आई माऊली गो माझी माऊली गो, माझे कारल्याचे एकवीरा.
चला आता दर्शन वगैरे झाला, बट दर्शन करता वेळेस जी ट्रीटमेंट आहे ना, पब्लिकला लय खराब ट्रीटमेंट देताना थोडासा नीट वागला पाहिजे. रिस्पेक्ट नाही करत, म्हणजे काही चुकी नसते. हां, बारीक बिरीक पोरा बघत नाही, वेगळाच सीन आहे रे. मला असा एक्सपिरियन्स यो खराब आला. पोर बारीक असल्यावर जरा रिस्पेक्टफुल वागला पाहिजे का, हां चला आली पोर, पोरीला दाखवतो ना आईला, बट त्यांचा लोट पुरवता हा.
मोठी असली वटी का डायरेक्ट देव असं सांगतात जा न, बारीक वटी असली का उरवता नाही, पिशवी उरवली डायरेक्ट.
असं म्हणजे मोठी ओटी घेऊन आल्यावर जास्त रिस्पेक्ट आणि छोटी काय चाललंय यार. आपण देवीसाठी आवरेला आमची आता वावरा म्हणजे सगळा फक्त श्रद्धेसाठी आपले, बट लोकांनी पण थोडीशी तरी रिस्पेक्ट ठेवली पाहिजे माणसाची. मान्य आहे माणसा पण चुकतान का नुसती फोटो बिटो काढायला जाते, बट असं नाही का रिस्पेक्टच नाही. व्यवस्थित दर्शन झालं, आपण थोडा आली बॅड एक्सपिरियन्स आला जरा.
मला नाही यायला परत.
हा लाईक नाही.
नाही लोकांना बाबाऱ्यानं कामाला.
हा, रिस्पेक्ट नाही. बारीक पोरात तरी या नाही करत.
आईशी उरवली त्याने पिशवी, रिस्पेक्ट आहे का नाही काय?
तुला बोला बघलास ना
का
एक दुसरी आली ना दुसरी एक बायको आम्ही बघलं का
एक बोलायला पाहिजे होता.
हा
तर त्यांना शीट असतील ना तर पाया पर आला ना फोटो काढायला त्यांचा नाही आईशी उरवली ना पिशवी तेव्हा माझा डोका देवाला फुलाचा मान नाही असणार पाहिजे, असंच काही नाही.
हा म्हणजे भेदभाव, म्हणजे हा हा मग आणि मोठी वाटी होती ती आईच्या याजवळ.
आईशी पिशवी उरवली म्हणजे हलकटगिरी आहे ती. न माझी मोठी वाटी होती ती बोलते आधी हिची हा हिची ज्या बोलते हिला पुरं केली. ऐसा
ऐसा विषय, भेदभाव नाही केला पाहिजे, असाच विषय ना.
लोक देव देव नाही भेदभाव करे लोक पैशासाठी नुसती
आपण आईसाठी आता ही लोकच भेद, सगळ्याला पैसे पाहिजे सगळे.
देणगी मागा बोलते, देणगी टाका फणाची बरं देणगी नुसती 500 रुपये द्या मला लवकर फोटो.
हा नुसती नुसती देणगी आतमध्ये.
मी लोका देखलो.
हा प्रगती झाली आहे, काही सुधारणा नीट नाही आहे.
सांगून दिली 5 मिनिटं.
मला बोलते जा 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 जा.
नंतर बाजूला जा सांगितलं.
चला आता आईचं दर्शन झालं, बट काही टेन्शन नाही, जाऊ चला. पाऊस येवाच्यात खाली उतरतो ना मी पटपट, काहीतरी खावाचा पण आहे. आणि मॅप्रो गार्डनला जायचं आहे लोणावळ्याचं, मी पहिल्यांदा जाणार आहे ते. असाला खांद्यावर घेऊन चाललेलो आहोत आपण. चला चला, धावा, धावा, धावा. झाला दर्शन वगैरे, निघलो एक वेरेशी. पहिला काहीतरी जेवायला बघू, कारण तर भूक लागली फुल. संध्याकाळचं 5:15 वाजलं, जेवलो थोडासा, पोट भरायला लावरा आणि निघलो आता मॅप्रो गार्डनला. चला मॅप्रो गार्डनला. ऋत्वी स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी वाला, स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी मम्मीला काय खाऊन देऊ नको, सांगशील चाक चाक
स्ट्रॉबेरी घेवायला चालली. बेरा का आणि ट्राय करायला नसते पेरू, चॉकलेट, दूध.
दूध देशील.
अरे नाश्ता नाही केला म्हणून का नाश्ता करायला
सगळं ट्राय कर. नाश्ता कर जेवलो ना.
जाईल ऋत्वी जाईल.
बघ कसा करते आता दिग्वी जावायला लागेल माझा ऐकच नाही.
अरे हिला पाठवता का बघ,
वरती चालला
पाहिजे तेवढी उचल.
फॅन झाला तर
पॅकेट तोंडात टाक, पॅकेट तोंडात ठे.
ये
हा बरोबर बरोबर.
हा परफेक्ट परफेक्ट, हो सोडू नको,
अर्धा पडला.
अरे पॅकेट ठेवा जास्त कसा समजला
हा
असा करायचा आहे. Thank you. ही नुसती खावायला चालली, हा घेत नाही.
अरे
<laughs> ऋत्वी पक्की चॉकलेटा जिंकवणार आहे, ही पूर्ण पैसे वेस्ट घालवणार आहे. बघू काय जिंकतय ऋत्वी आता.
ला ला ला.
आता परफ्यूम.
अरे
हा पुढे या, पुढे या, या.
अरे पुढे पुढे या. हा
हा बस बस. तिला काय दाणे आहे ना.
हाय, आली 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 काय
अरे आली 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 आली. अरे ए कपला
मला भेटला.
कपला 200 रुपयान 20 रुपयात चॉकलेट. हा
किती आलं रे तुम्ही?
आली का ऋत्वी? खुश आहे ना?
किती खुश झाली बघ ती.
आहेत ना.
चॉकलेटचा पाऊस पडला आणि तुम्ही चॉकलेट जिंकवले. गार्डनच्या बाहेर आले हो ही साईडला गेमात. मी त्याच विचार करते गेम का नाही बरा. आता दिसलं ना ते गेम खेळायला चला. अशी यो गेम आहे आणि मी जिंकू शकते यो. याच्यात कुत्रा आहे र दुसरा नाही.
तर लाईनला लागलं तर पाऊल याच्यावरच मारायचे बोर्डला.
हा हा
ह्या काउंटरला लागून बॉल पडला नाही पाहिजे आतमध्ये, रेड लाईनच्या मागे जायचं.
हा, असा टाकायचा ना.
तसं समोर टाकलं तर बॉल बाउन्स होऊन बाहेर येतो. बॉलला क्रॉस करून खालती
हा असा टाकायचा. बघू एक ट्राय.
डायरेक्ट गेम ट्रायल अलाउड नाही.
<laughs> माहित आहे ट्राय. चिटिंग बिटिंग करून देशाल का?
जय महाकाली कलकत्तीवाली.
नाही. प्राइस काय आहे?
ह्यातलं कोणतं सॉफ्ट चॉईस तुमची.
कुत्रा. कुत्रा ना?
तर एका व्यक्तीला एकच प्राइस आहे, दुसरं कुत्रा.
हा माहित आहे. आईला 5000. अरे उरतय बघ किती.
आया बॉलला हाईट घेऊन खाली होता तर डीप व्हायला पाहिजे.
तिला बरोबर प्रॅक्टिस आहे बघ.
अरे ती जवळशी टाकते ना.
आय वा
नाही वय रज आयला.
बॉल माझ्यापासून पास करा तो.
ए तू खेळ, तू खेळ, लास्ट मी खेळ. हा
सर, तो बॉल माझ्याकडे पास करा. तो बॉल तसं नाही बॉल टाकायचा.
हा हा
बॉल हाईट घेऊन असं डीप व्हायला पाहिजे खालचा, कळला?
हा
नको मार तू ऐशी
थोडं पुढे या, थोडं लांब फेका.
हो, असं करा, असं टाका,
टाकीन मी.
आणशी टाकला म्हणला
असं मारा, असं
तो बघा.
लास्ट
मारतो. हा, उलटा मारा, उलटा मारा.
500 रुपये गेलेले आहेत पुन्हा एकदा लास्ट टाइम सारखे.
खेळणार अजून.
आता गेम खेळलो, हारलो. काय विषय माहिती आहे का, कॉन्फिडन्स जास्तच झालेला का मी जिंकू शकते, बट ऐसा नाही. यांचा थोडासा वेगळा होता, ते गिफ्ट होतं ना ते थोडं खाली होतं म्हणून बॉल हवेन जास्त वेळ राहत नव्हता, डायरेक्ट त्याच्यावर लागून उडत होता. ऐसाच फायनली घरा आलो. आता आली वज्रेश्वरीशी, गुरुपौर्णिमेला गेलती वज्रेश्वरीसाठी, खेळणा घेऊन आली नायसाला. तर ठीक आहे, ही बावली ठीक होती पण याच्या ओके दाबला ना या.
गाण्याची मुद्दाम घेतली.
आई शपथ ही भारी आहे, खतरनाक. वा वा,
आयशेली दिली ती तिच्या वडणी नाही.
एक नंबर डॉल. हिला पण दिली एक डॉल. यवाला नाही भेटला फार्म हाऊसला यायला लेट झाला यवाला वज्रेश्वरीशी. गुरुपौर्णिमेला पक्का मोठा सोहळा असतोय ना त्या.
आला होतो लाईनीवर 12 वाजले दर्शनाला. आवरा लोक बस स्टॉप पासून लाईनीनं ग तयाशी आतमध्ये का ती लाईनी बाबा.
हा पक्का
दर्शन घेतला का लोक भंडा बिंडाऱ्यान जेवायला गेले. मग आम्ही नाही, आम्ही गेलो ना, मग आणला आता.
ऐसा आहे का? आपला आयोचा घर आहे तर टेन्शन नाही, नाही तर पक्की पब्लिक ना.
मग
गणेशपुरी गर्दी होती ना जास्त का वज्रेश्वरी?
गणेशपुरी नित्यानंद बाबाची गुरुपौर्णिमेचा.
हा गणेशपुरीनच गुरुपौर्णिमेला हा पोचताना.
हा ना आता अजून गुरु नित्यानंद बाबाची पुण्यतिथी आहे 22 तारखेला.
आणि मस्त डॉल आहे. ये नाही लय लय महिनावर ठेवशाल बरं त्या घरांची वाट बघताना बरं.
आम्हाला ठेवीच होत्या बरं नाही लय दिसून नको बरं.
नको ना? मस्त सगळं आहे, खेळणा वगैरे घेऊन आली पोरीना. मना काय नाही आणलास?
काय आणू?
मना भांड्यांचं सेट नाही आणला एक? <laughs> वाटतंय का काहीतरी वाटतंय?
ऐका.
रे बावली पुन्हा.
कंच्यावाली.
ही भुताटकी वाटते पण बावली ना हे? नाही, गाणीवाली भुताटकी वाटते ना बावली. हा, कंच्या वरली तुला कंची चितिया कला यावे.
अनाबेले.
अनाबेला वरली भुताटकी.